महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने शुक्रवारी रविवार कारंजा, दहीपूल मेन रोड, गाडगे महाराज पुतळा, पिंपळ चौक या भागात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली आहे. या मोहिमेत मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करण्यात आले. अतिक्रमण उपायुक्त नितीन नैर आणि विभागीय अधिकारी योगेश रकटे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबविण्यात आली आहे. महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू झाल्यापासून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले. नागरिकांकडून वारंवार तक्रारी केली जात आहेत, मात्र तेथे लुटूपुटूची कारणे दिली जात आहेत. सद्यस्थितीमध्ये मेन रोड धुमाळ पॉईंट ते नेहरू चौक या दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने मोठी वाहने तर सोडाच, पण पदाधिकाऱ्यांना चालणेही मुश्किल झाले. रमजान महिन्यानिमित्त दूध बाजार भद्रकाली परिसरात मोठ्या प्रमाणात रस्त्यावरच दुकाने थाटली गेली आहेत. तेथे कारवाई करणे अपेक्षित असताना महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून हाताची घडी घातली जाते. मेन रोडवरील गाडगे महाराज पुतळा, शालिमार या भागात दुचाकी रस्त्याने चालविताना वाहनधारकांना अतिक्रमणामुळे कसरत करावी लागते. तक्रारींचा ओढ वाढल्यानंतर अतिक्रमण विभागाला जाग आली. दहीपूल ते रविवार कारंजा, गाडगे महाराज पुतळा ते मेन रोड पिंपळ चौक या भागात मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत फलक, कपडे, भांडे, साईनबोर्ड अशा प्रकारच्या वस्तू जप्त करून आडगाव येथील गोडाऊनमध्ये टाकण्यात आल्यात. Bureau report, Saprem Marathi.